अमरावतीकरांसाठी एक दिलासादायक बातमी. मागील 6 दिवसांपासून शहरामध्ये प्रसिद्ध एकता आभूषण या सराफा प्रतिष्ठानवर आयकर विभागाची चौकशी सुरू होती. अनेकांच्या नजरा या दुकानाकडे लागल्या होत्या आणि विविध चर्चांना उधाण आले होते. मात्र आता या चौकशीला मिळाला आहे अखेरचा पूर्णविराम. आयकर विभागाने तपासाअंती स्पष्ट केलं की एकता आभूषणमध्ये कोणतीही आर्थिक अनियमितता आढळली नाहीत आणि आता एकता आभूषणला मिळाली आहे क्लीन चिट. आता पुन्हा एकदा एकता आभूषणची ग्राहकांसाठी दार उघडली आहेत.
अमरावतीतील नावाजलेलं सराफा दुकान एकता आभूषण गेल्या 6 दिवसांपासून चर्चेत होतं, कारण या दुकानात आयकर विभागाची चौकशी सुरू होती. चौकशी दरम्यान अनेक तर्क वितर्क रंगलेत, मात्र आयकर विभागाच्या अधिकाऱ्यांनी सखोल तपासणी करून स्पष्ट केलंय की सर्व व्यवहार पारदर्शक आहेत. एकता आभूषणच्या सर्वच दुकानांची नोंदी, बॅलन्स शीट आणि व्यवहारांची कसून चौकशी करण्यात आली आहे. चौकशी पूर्ण होताच विभागाने एकता आभूषणाला क्लीन चीट दिली आहे. या तपासानंतर एकता आभूषणने पुन्हा एकदा आपली विश्वासार्हता सिद्ध केली आहे. दुकान आता पुन्हा ग्राहकांसाठी खुलं झालं आहे. व्यवस्थापनाने ग्राहकांचे आभार मानले असून व्यवसाय पूर्ववत सुरू झाल्याची माहिती दिली आहे.
एकता आभूषणकडून मी नरेंद्र गावंडे तुमच्यासोबत बोलतो आहे की आपल्या दुकानातली जे आतापर्यंत जी इन्कम टॅक्सची जाच चालू होती ती पूर्णपणे संपलेली आहे, कारण सच की चमक सोने से भी तेज होती है. 6 दिनों की इनकम टैक्स जांच के बाद हमारे सभी रिकॉर्ड पूरी तरह से स्पष्ट पाए गए हैं. अब एकता आभूषण फिर से आपकी सेवा में पूरी तरह से खुला है, पहले से भी ज़्यादा मजबूत, पारदर्शी और प्रतिबद्ध है. 1989 से आपका विश्वास जीतते आ रहे हैं और आगे भी उसी भरोसे के साथ आपका स्वागत करते हैं. अमरावती, अकोला, परतवाड़ा और यवतमाळ एकता आभूषण करेगा.
ही एक प्रकारे जाहिरात झाली जे 6 दिवसापासून आयकर विभागाची चौकशी चालू होती, त्या चौकशीमध्ये काय झालं आणि आज काय निष्कर्ष निघाला?
सध्या तर स्पष्ट त्याचे हे झालेले आहे, निष्कर्ष निघालेले आहे की त्यांना कुठल्याही गोष्टीचा आपल्याकडे ते इन्कम टॅक्स लागू होणारा किंवा काही गोष्टी अडचणी ह्या कुठल्याही गोष्टीची त्यांना मिळालेल्या नाही आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की तुमच्या इथं कुठल्याही गोष्टीचा काही अडचण आम्हाला निर्माण झालेली नाही.
मग क्लीन चिट मिळालेली आहे.
क्लीन चिट मिळालेली आहे आम्हाला.
या प्रकरणातून एकता आभूषणने प्रामाणिकपणे व्यवहार करत असल्याचा संदेश दिला आहे. आता ग्राहक पुन्हा पूर्वीप्रमाणे खरेदीकरिता एकता आभूषणकडे येऊ शकतात. अमरावतीतील व्यापारी वर्गात यामुळे एक सकारात्मक संदेश पोहोचला आहे.
एकता आभूषण प्रमाणेच इतर व्यावसायिकांनाही आपले व्यवहार पारदर्शक ठेवावेत, यावर ग्राहकांचा विश्वास उभा राहतो. आता पुन्हा एकदा एकता आभूषण आपल्या विश्वासाच्या सुवर्ण परंपरेला पुढे नेत आहेत. शहरातील आणि जिल्ह्यातील प्रत्येक अपडेटसाठी पाहत रहा सिटी न्यूज.